मला पूर्ण विश्वास आहे की नंदुरबारची जनता ही अनेक वर्षापासून एक हाती सत्ता ज्यांच्याकडे आहे त्यांच्यापासून खूप कंटाळलेली आहे आणि नंदुरबारची अवस्था आज नंदुरबार शहराच्या ठिकाणी पण खेड्यापेक्षाही वाईट. या ठिकाणी सोयी सुविधा नाही, कुठल्याही प्रकारे नगरपालिकेने विकास कामं या ठिकाणी केलेली नाही आणि म्हणून इथे बदल हा या वेळेला निश्चित घडणार आहे. जनतेचा भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे आणि भारतीय जनता पार्टीचा आमचा मोदीजींनी दिलेला नारा सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास याच ब्रीद वाक्याने आम्ही नंदुरबार नगर परिषदेची ही निवडणूक जिंकू असा माझा विश्वास आहे.
काही निवडणुकीचे नेमकं काय मुद्दे राहतील, काय सांगाल?
आमचा प्राधान्यानं तर नंदुरबार शहर हे आज जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि जसं एखादं जिल्ह्याचं हेडक्वार्टर जे शहर असलं पाहिजे त्या प्रकारे नंदुरबार शहराचा सर्वांगीण विकास हे करण्याची एक आमचा मानस आहे आणि याच्या.